आपण जो इतिहास वाचतो तो आपल्यापर्यंत नेमका पोहोचतो कसा? म्हणजे कोणीतरी तो लिहिला असेल, बरोबर? पण कसा? चला, आज आधुनिक भारताचा इतिहास कसा लिहिला जातो याच्या मुळाशी जाऊया. आणि हो, अनेकांना वाटतं की इतिहास म्हणजे काय, तर फक्त तारखा आणि नावं पाठ करणं. पण थांबा, तसं अजिबात नाहीये. खरं तर इतिहास लिहिणं हे एखाद्या डिटेक्टिव्हच्या कामासारखं आहे, एक प्रकारचं इन्व्हेस्टिगेशनच. आणि त्याची सुरुवात होते ती याच मूलभूत प्रश्नापासून. मग आता या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला थेट इतिहासकाराच्या टूलकिटमध्येच डोकावून बघावं लागेल. चला तर मग उघडूया ही पेटी आणि पाहूया आत नक्की काय काय दडलंय.
बरं, तर या पेटीतला पहिला कप्पा उघडूया. यातलं पहिलं साधन आहे भौतिक पुरावे. म्हणजे अशा गोष्टी ज्यांना आपण प्रत्यक्ष पाहू शकतो, स्पर्श करू शकतो. इतिहासाचे असे साक्षीदार जे बोलत नाहीत पण खूप काही सांगून जातात.
उदाहरणार्थ पुण्यातला आगा खान पॅलेस. आता ही फक्त एक इमारत नाहीये, याच ठिकाणी महात्मा गांधींना नजरकैदेत ठेवलं होतं. विचार करा, त्या भिंती भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या किती मोठ्या साक्षीदार आहेत. आणि फक्त एवढंच नाही, त्या काळातली नाणी, रस्त्यावरचे पुतळे, पूल किंवा अगदी एखादी साधी पाणपोईसुद्धा, या सगळ्या गोष्टी त्यावेळची समाजव्यवस्था, आर्थिक परिस्थिती याबद्दल आपल्याला बरंच काही सांगतात.
आणि यातल्या काही वास्तू तर इतक्या इतक्या महत्त्वाच्या ठरतात की त्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं जातं. ही फक्त दगड विटांची बांधकामं नसतात, तर आपल्या इतिहासाचा एक जिवंत ठेवा असतात. एक असा ठेवा जो येणाऱ्या पिढ्यांना सतत प्रेरणा देत राहतो.
एक क्षण फक्त कल्पना करून बघा, आपण अंदमानच्या सेल्युलर जेलच्या त्या कोठडीत उभे आहोत, जिथे स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्या असंख्य क्रांतिकारकांनी अमानुष छळ सोसला होता. त्या भिंती आजही आपल्याला त्या काळातली सत्ता, तो संघर्ष आणि स्वातंत्र्यासाठी केलेला तो त्याग या सगळ्याची कहाणी सांगतात. खरंच हा अनुभव शब्दात मांडणं खूप कठीण आहे.
चला, आता या मूक साक्षीदारांकडून वळूया शब्दांच्या बोलक्या दुनियेकडे. इतिहासकाराच्या पेटीतला दुसरा कप्पा उघडूया, लिखित दस्तऐवज. बघूया या कागदपत्रांच्या खजिन्यात काय दडले.
त्या काळातली वृत्तपत्र म्हणजे काही साधीसुधी नव्हती, ती जणू क्रांतीची मशाल होती. आता लोकमान्य टिळकांच्या केसरीचं उदाहरण घ्या ना. या वृत्तपत्रानं ब्रिटिश सत्तेवर इतके जहाल हल्ले चढवले की तो जणू स्वातंत्र्य चळवळीचा आवाजच बनला. यातून आपल्याला कळतं की त्या काळातले लोक काय विचार करायचे, त्यांचे मुद्दे काय होते.
आणि इथे ना एक खूपच रंजक गोष्ट समोर येते. म्हणजे बघा, एकाच वेळी दोन प्रकारची कागदपत्र तयार होत होती. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूकनायक किंवा जनतासारखी वृत्तपत्र, ज्यांचा उद्देश होता समाज प्रबोधन करणं, आणि दुसरीकडे ब्रिटिश सरकारचे कोरडे ऑफिशियल रिपोर्ट्स, ज्यांचा हेतू होता फक्त प्रशासकीय नोंदी ठेवून आपली सत्ता मजबूत करणं. बघा, एकाच काळात दोन किती वेगवेगळे दृष्टिकोन.
आणि ही लिस्ट इथेच संपत नाही हा. जरा विचार करा की आपल्याला त्या काळातल्या एखाद्या व्यक्तीची पर्सनल डायरी सापडली तर त्यातून त्या व्यक्तीचे खाजगी अनुभव, तिची सुखदुःख, तिचे विचार कळतील. हे सगळं आपल्याला मोठमोठ्या सरकारी फाईल्समध्ये किंवा नकाशांमध्ये कुठे सापडणार आहे? नाहीच. म्हणजे प्रत्येक कागदाचा तुकडा इतिहासाचा एक वेगळाच अँगल आपल्यासमोर ठेवतो.
ठीक आहे, तर आपण आतापर्यंत वस्तू पाहिल्या, कागदपत्र पाहिले, पण इतिहास फक्त या निर्जीव गोष्टींमध्ये बंद नाहीये. तो जिवंत होता, लोकांच्या आवाजात, त्यांच्या आठवणींमध्ये. आता त्या काळात विचार करा जेव्हा बहुसंख्य लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं. मग त्यांच्यापर्यंत विचार कसे पोचणार? तर ते पोचले लोकगीतांमधून, पोवाड्यांमधून. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामातल्या वीरांच्या कथा या पोवाड्यांमधूनच गावोगावी पोचल्या आणि लोकांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटली. खरंच, कधीकधी छापील शब्दांपेक्षाही हे आवाज जास्त प्रभावी ठरतात.
आणि मग आला एक टर्निंग पॉइंट, तंत्रज्ञानाचा. टेक्नॉलॉजीने इतिहासाला फक्त आवाजच नाही तर चेहराही दिला.
विचार करा, ज्या लोकांनी आत्तापर्यंत फक्त ऐकलं होतं किंवा वाचलं होतं, त्यांना पहिल्यांदाच दांडी यात्रेसारखी ऐतिहासिक घटना फिल्मवर दिसली किंवा नेताजी सुभाषचंद्र बोसांचा तो दमदार आवाज प्रत्यक्ष ऐकता आला. काय असेल तो क्षण! म्हणजे इतिहास जणू काही जिवंत होऊन समोर उभा राहिला होता.
हे सगळं ऐकून खूपच भारी वाटतं, नाही का? पण थांबा, इथे एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला दिसणारा प्रत्येक फोटो किंवा प्रत्येक फिल्म ही काय पूर्णपणे खरी असते? ती आपल्याला संपूर्ण सत्य दाखवते का, की तो फक्त कॅमेरामॅनच्या दृष्टिकोनातून टिपलेला एक क्षण असतो?
आणि बरोबर याच ठिकाणी इतिहासकाराची खरी कसोटी लागते. त्याचं काम फक्त हे सगळे पुरावे गोळा करण्यापुरतं मर्यादित नाही, तर त्या पुराव्यांच्या पलीकडे जाऊन सत्याचा शोध घेणं ही त्याची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे.
हे काम परत एकदा त्या डिटेक्टिव्हसारखंच आहे. बघा, पहिलं काम म्हणजे सापडतील तेवढे सगळे पुरावे गोळा करायचे. मग प्रत्येक पुराव्याची उलट तपासणी करायची. तो खरा आहे का? तो कोणी बनवला? का बनवला? त्यानंतर वेगवेगळ्या पुराव्यांना एकमेकांशी जुळवून पाहायचं आणि या सगळ्यातून जे सत्य समोर येईल त्याला एकत्र गुंफून इतिहासाची एक गोष्ट तयार करायची, अगदी एखाद्या मोठ्या पझलसारखं.
हे सगळं समजून घेतल्यावर शेवटी एक विचार मनात येतोच. आज आपण या डिजिटल जगात जगतोय. प्रत्येक क्षणाचे photo, videos, social media posts, messages आपण तयार करतोय. विचार करा, आपण भविष्यातल्या इतिहासकारांसाठी मागे नक्की काय सोडून चाललो आहोत? आपला इतिहास ते कसा लिहितील?